शहरी बाबू आहे, मी तर सांगू नाही शकणार की पेरणी कशी करावी, कधी करावी, झाली की नाही झाली, कुठचं पीक यावं. पण शिवसैनिक म्हणून मला एवढं माहिती आहे की आज महाराष्ट्राला शिवसेनेची गरज आहे, मदतीची गरज आहे आणि म्हणून आज मी इथे आलेलो आहे. गेले कित्येक वर्ष जेव्हा महाराष्ट्रात दुष्काळ असतो तेव्हा शिवसेना म्हणून धावत येतोच, आपण मदत करतोच. इथे खासदार माझ्यासोबत उभे आहेत. मराठवाड्यात आपण काय काय केलेलं आहे, कितीतरी टँकर दिलेले आहेत, पाणी दिलंय, टाक्या आहेत. ऐकू येतं का सगळ्यांना? मधून मधून तुटत येत येत आहे. कितीतरी लग्न लावून दिलेले आहेत आपण. पण हे सगळं करत असताना मला एक जाणवलं की मागच्या वर्षीपर्यंत जो दुष्काळ साधारण एप्रिलच्या महिन्यात यायचा, मार्च मध्ये यायचा, तो यावेळी ऑक्टोबर पासून आलेला आहे. म्हणजे वातावरण बदलत चाललेलं आहे. तर दुष्काळ हा आधीपासून येत चाललेला आहे. आणि मग दुष्काळ येत चालला असताना आपण बघतोय की हाक मारली तरी कोण धावून पळून येत नाही, मदतीला येत नाही. मध्ये मध्ये खूप मोठ्या घोषणा होत असतात. कर्जमुक्तीची घोषणा होती, इथे कोणाकडे कर्जमुक्ती झाली आहे का? कुठेच नाही झाली कर्ज. एक तर कर्जमाफी बोलतात, माफ आपण कोणाला करतो? गुन्हेगाराला करतो, बरोबर आहे. आपण गुन्हेगार आहोत का? म्हणून शिवसेनेची मागणी जी आहे सरसकट कर्जमुक्ती ही होणारच आणि आपण करून दाखवणार. शिवसेना म्हणून आपण खेचून आणणारच. पण खूप ठिकाणी मी जिथे जिथे जातोय, ज्यांच्याशी बोलतोय, त्यांना मी सगळ्यांना विचारतोय की इथे कर्जमुक्ती झाली का, कोणी नाही बोलत आहे. मग मला सगळे जे होर्डिंग दिसतात शहरामध्ये की ऐतिहासिक कर्जमाफी, ऐतिहासिक कर्जमाफी, ती नक्की कर्जमाफी झाली तरी कुठे, हे मला कोणीतरी दाखवं. प्रत्येक गावात, प्रत्येक जिल्हा परिषदेत जातोय, कुठेही मला कर्जमुक्तीचं एक चिन्ह देखील दिसत नाही. काही काही ठिकाणी असे लोक आहेत ज्यांना SMS आलेत की तुमची कर्जमाफी झालेली आहे, पण बँकेत 17 रुपये, 13 रुपये. काही काही लोकांना SMS आले की तुमची कर्जमाफी झाली, या बँकेत जा, या ब्रांचमध्ये जा, पण त्या ब्रांचमध्ये तुम्हाला उभं देखील करत नाही. अशी तुमच्यामधून खूप लोक असतील आहे, कितीतरी लोक आहेत. काही काही लोकांना सर्टिफिकेट मिळाले, प्रमाणपत्र मिळाले की तुमची कर्जमाफी झाली आहे, पण तरी देखील कर्जमाफी झाली नाही.
इकडे तुम्ही काय करा माहिती का, त्या शिपिकच्या पानपट्टीवर मटेरियल द्या.
असं हे चित्र जे महाराष्ट्रात आहे हे आपल्याला बदलायचं.
बरं थांबा एक मिनिट, कुठं?
खूप ठिकाणी पीक विमा योजनेचं मी ऐकत असतो, पण मला वाटतं यावेळी यावर्षी खासगी कंपन्यांना पीक विमा योजनेचं काम दिलेलं आहे, बरोबर आहे. इथे पीक विमा योजना कोणाला कोणाला मिळाली? कोणाला मिळाली? कोणालाच नाही मिळाली.